नमस्कार मंडळी, आपल्या Man Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला Man Marathi चॅनल हा विविध माहितीचा आढावा घेणारा आणि अनेक विषयांचा वेध घेणारा एक सक्रिय असा चॅनल आहे. तर व्यसन म्हणजे आजच्या समाजाला लागलेली कीड. व्यसन म्हणजे ही आत्ताची एक फॅशन झालेली आहे. लागलेलं व्यसन म्हणजे जीवनाची बरबादी हे जरी सर्वांना माहीत असलं तरी पण ते एक फॅशन म्हणून केलं जातं. या व्यसनामुळे जेवढी आर्थिक नुकसान होते त्यापेक्षा डबल शारीरिक अधोगती होते. व्यक्ती तितक्या प्रकृती असे आपण नेहमी म्हणतो, पण असं झालंय की जितक्या व्यक्ती तितकी व्यसनं झालेली आहेत. मद्य, गुटखा, गांजा, अफीम, तंबाखू, मिश्री असे नशापानाचे आणि धूम्रपानाचे अनेक प्रकार आहेत. यात मद्याचे सुद्धा अनेक प्रकार आहेत आणि गुटख्यांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. या सर्वांमध्ये घातक अशी द्रव्य असतात, पण ह्या फॅशनपुढं सर्व काही शून्य झाले. ही जी विघातक द्रव्य आहेत ती आतून शरीर किती आणि कसं पोखरतंय हे त्याच वेळी कळतं ज्यावेळी वेळ निघून गेलेली असते. संगतीने डान्स बारमध्ये बसून रात्रभर झिंगलेले मद्यपी आणि त्यांची ती अवस्था म्हणजे गटारात लोळलेल्या डुकरासारखी असते. आता याला जीवन म्हणायचं का? हे जीवन एकदाच आहे, त्याला वन्स मोर नाही, पुन्हा जीवन नाही. तेव्हा ते कसं जगायचं हे आपणच ठरवलं पाहिजे. यासाठी माइंड कंट्रोल खूप महत्त्वाचा आहे. मनावर ताबा असला पाहिजे. जुगार हे सुद्धा एक प्रकारे व्यसनच आहे. ह्या जुगारात कितीतरी लोक लयाला गेले. कोणाला कशाचं व्यसन लागल हे मात्र कधीच सांगता येत नाही, पण ते एकदा लागलं की सुटणं म्हणजे खूप अवघड आहे. शहरात जेवढे बार आहेत रात्रीच्या वेळी ते खचाखच भरलेले असतात. डान्स बारमध्ये देहविक्री करणाऱ्या धंदेवाल्या स्त्रिया आणि त्यांच्यावर अमाप पैशाची उधळण त्या ठिकाणी होत असते. तसेच ग्रामीण भागात सुद्धा तंबाखू, मिश्री आणि गुटख्याचं प्रमाण अतिप्रमाणात झाले. नव्वद टक्के लोक हे व्यसनाधीन झालेले आहेत. त्यामुळं कॅन्सरसारखे महाभयंकर आजारसुद्धा खूप वाढलेले आहेत. ग्रामीण भागात ज्या लग्नाच्या वराती होतात त्या वरातीमध्ये तरुण आणि अल्पवयीन मुलं दारू पिऊन बेधुंदपणे नाचताना आपल्याला दिसतात. काय आहे त्यांचं भविष्य? असे संस्कार असल्यानंतर काय होईल भविष्यात? सर्वांना वाटतंय की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अहो पण थांबणार कसं? बाप हा स्वतःचाच बाप झालाय आणि मुलगाही बापाचा बाप झालाय. ह्या कलियुगाचा शेवट कसा होईल हे फक्त त्या देवालाच सांगता येईल. सरकारला ह्या दुकानांचा भरमसाठ असा कर मिळतोय, पण ह्या देशाचा आत्मा ही तरुण पिढी भस्मसात होत चालली आहे.
याची जरा देखील कोणालाच खंत नाही. हे कुठंतरी थांबवता आलं पाहिजे, नाहीतर या व्यसनापायी अनेक रोगाने जर्जर झालेला हा समाज नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आणि ही खतरनाक भविष्य काळाची चिन्हे आहेत. या व्यसनाची फॅशन सर्वांनी सोडायला हवी. व्यसनामुळे कोणकोणते तोटे होतात हे सर्वच जण जाणून आहेत, तरीसुद्धा आपण ते करतोयच. कोणते आहेत तोटे? आर्थिक बरबादी, कौटुंबिक समस्या, लोकांचा आपल्याबद्दल असणारा वाईट दृष्टिकोन, अनेक रोगांना आमंत्रण, इतरांना होणारा त्रास, मुलांवर आणि समाजावर होणारे वाईट संस्कार, अर्थशून्य जीवन, कर्जबाजारीपणा, मानसिक संतुलन बिघडणे. तर यातून बाहेर पडायचं असेल तर व्यसन हे सोडलं पाहिजे आणि या सर्वांपासून अलिप्त राहिलं पाहिजे. जीवन एकदाच आहे, तेव्हा आनंदाने आणि भरभरून जगलं पाहिजे. त्यासाठी माइंड कंट्रोल ठेवा. आपलं स्वतःचं मनच आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतं, नाही तर कोणीच काही करू शकत नाही.
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.